RASHTRAY SWAHA.
अहिंसा वाईट नसते, कधीच वाईट नाही. पण तो मंत्र जो अर्धा शिकवला गेला, अहिंसा परमो धर्मा, धर्म हिंसा तथैवच, इथे तो पूर्ण होतो. अहिंसा हा श्रेष्ठ धर्म आहे. एखाद्याने व्यक्तिगत जीवनामध्ये ठरवलं मी कधीच कुणाला हिंसा पोचवणार नाही, श्रेष्ठ धर्म आहे. मुळात हिंदूंच्या DNA मध्येच आहे. आम्हाला वेगळी अहिंसा शिकवायचीच गरजच नाही, कारण वसुधैव कुटुंबकम हीच आमच्या DNA मधली भावना आहे. त्यामुळं आम्हाला वेगळं काही शिकवूच नका तुम्ही. पण अशा या श्रेष्ठ धर्माचं पालन करण्यासाठी हातामध्ये शस्त्र घेणं, धर्म हिंसा तथैवच, या अहिंसा नावाच्या धर्माच्या पालनासाठी हिंसा घडवणं हा त्याच्याही पेक्षा श्रेष्ठ धर्म आहे. आणि म्हणूनच प्रभू श्रीरामाने शेवटी हातात शस्त्र घेतलं. म्हणूनच श्रीकृष्णाने अर्जुनाला गांडीव उचल आणि मार तुझ्या काकांवर, पुतण्यांवर, चालव आता बाण. म्हणून शिवाजी महाराजांनी हातामध्ये शस्त्र घेतलं, म्हणून संभाजी महाराजांनी हातामध्ये शस्त्र घेतलं, म्हणून बाजीराव पेशव्यांनी हातामध्ये शस्त्र घेतलं, झाशीच्या राणींनी हातामध्ये शस्त्र घेतलं, महाराणा प्रतापने हातामध्ये शस्त्र घेतलं. 33 कोटी देवदेवतांच्या हातात शस्त्र आहे, एकही निशस्त्र नाही. देवता तर भयंकर जास्त. सगळ्या बघा ना तुम्ही आपल्या तुळजाभवानीला जा, अंबे मातेला जा, कुठेही जा, तुम्हाला बघा देवतांची रूपं अशी सौम्य प्रेमळ नाही दिसत. या सगळ्या देवतांच्या पायाखाली एक राक्षस तुडवलेला आहे, हातामध्ये अशी जीभ हा अशी बाहेर काढून आहे ना. मग ज्या देशामध्ये, ज्या धर्मामध्ये अशा देवदेवतांची पूजा करणारा हा समाज, तिथल्या बायका एवढ्या अबला कशा काय होऊ शकतात? तिथले पुरुष इतके पुचाट कसे काय होऊ शकतात? कारण आम्हाला अर्धा मंत्र बोडक्यावर मारला आमच्या. आदल्या दिवसापर्यंत प्रभू श्रीरामाने प्रयत्न केलेत युद्ध टाळण्याचे, नाही. श्रीकृष्णाने आदल्या दिवसापर्यंत प्रयत्न केलेत, नाही. तो रावण ऐकायलाच तयार नाही. ती काही हिंदू मुस्लिम लढाई नव्हती, ती कुठली लढाई होती? कारण तेव्हा मुस्लिम धर्मच नव्हता अस्तित्वात.
सनातन हिंदू धर्म की जय का म्हणतो? ज्याला आधी नाही आणि ज्याला अंत पण नाही आहे, ज्याची सुरुवात पण नाही आणि ज्याचा शेवट पण नाही, असं हे पृथ्वी आणि त्याच्यावरची सजीव सृष्टी निर्माण झाली तिथून सनातनला सुरुवात झाली. आणि ह्याचा अंत तेव्हाच होईल जेव्हा पृथ्वीच संपुष्टात येईल. सजीव सृष्टी ज्या दिवशी संपुष्टात येईल तो क्षण असेल सनातनचा शेवटचा क्षण. आणि अशा धर्माची माणसं आहोत आपण, म्हणून गर्व से कहो हम हिंदू है. याला संस्थापक नाही, याला कुठला प्रेषित नाही, हिंदू धर्म कुठल्या एकाच ग्रंथाशी बांधलेला नाही. हजारो ग्रंथ आहेत, 4 वेद, पुराण, उपनिषद, महाभारत, रामायण, किती किती आणि किती. ज्याला जे जे पटेल रुचेल ते ते त्यांनी करावं. ज्याला ज्याला तो ईश्वर ज्या ज्या रूपात दिसेल त्या त्या रूपात त्यांनी पूजत जावं. पण शेवटी प्रवास त्या एकाच ठिकाणी नेऊन थांबणार आहे. म्हणून नियम नाहीत, म्हणून अटी नाहीत. देवळात गेल्यावर 3 घंटा वाजवल्याच पाहिजे तर तो हिंदू, असलं काही फालतूगिरी नाही. 4 वाजवले रे त्यांनी, याला 4 वाजवले, ए हिंदू नाही, असं नसतं आमच्याकडे. किंवा एकही वाजवली नाही तरी हिंदू नाही. सगळ्यात सौंदर्य काय माहिती आहे हिंदू धर्माचं, 100% नास्तिक होण्याची परवानगी आहे. आणि म्हणून हे हिंदू राष्ट्र व्हायला पाहिजे, म्हणून हे हिंदू राष्ट्र व्हायला पाहिजे. म्हणून या देशातला सेक्युलरिझम, निधर्मवाद टिकून आहे. कारण आणि कारण जोपर्यंत हिंदू बहुसंख्य आहेत या देशात तोपर्यंतच हे सगळं टिकून राहणार आहे.
RASHTRAY SWAHA.